नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जुन्या बालभारतीतील एक धडा ऐकवणार आहे, येरे येरे कोल्होबा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. येरे येरे कोल्होबा. एक होती आजीबाई, तिची होती एक झोपडी. झोपडीभोवती होती झाडी. आजीच्या झोपडीमागे बोरीचे एक झाड होते. झाड बोरांनी भरून जाई. रात्री खूप बोरे झाडाखाली पडत. बोरे पाहून आजीला आनंद होई. आजी बोरे जमवून बाजारात विकायला नेई. तिला पैसे मिळत. पुढे काही दिवसानंतर रात्रीच्या वेळी एक कोल्हा यायचा. गुपचूप बोरं खाऊन जायचा. सकाळी आजी पाहायची, झाडाखाली बोरं नसायची. तिला आश्चर्य वाटायचे, कोण बरं येतं, कोण बोरं खाऊन जातं. बोराची राखण केली पाहिजे, रात्री गुपचूप बसून पाहिलंच पाहिजे, बोरावर नीट लक्ष ठेवलंच पाहिजे, असा तिने विचार केला. त्या रात्री आजी जागं राहिली. तिने कोल्ह्याची करामत पाहिली. ती मनात म्हणाली, अरे कोल्होबा, चुकवलास काय? गपचूप घेऊन बोरं खातोस काय? थांब, आता तुझी खोरच मोडते. पुन्हा कसा येतोस तेच मी पाहते. दुसऱ्या रात्री आजीने गंमत केली. झोपडीत गपचूप लपून बसली. चुकवलेला कोल्होबा हळूच आला. बोरे खाण्यात दंग झाला. अरे बापरे! तेवढ्यात काय झाले? आजीबाईच्या झोपडीतून खूप दगड आले. कोल्होबाचे अंग शेकून निघाले. कोल्होबाचे डोकं सरकून निघाले. कोल्होबाला खूप मार बसला. तो भिवून पळून जाऊ लागला. आजी खो खो हसत म्हणाली, येरे येरे कोल्होबा, बोरं पिकली. कोल्होबा रडत रडत म्हणाला, नको नको आजीबाई, माझी खोड मोडली. खूप खूप धन्यवाद.